Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी मृत्यूच्या प्रकरणावरून संतप्त जमावाकडून पोलिसांना मारहाण, व्हिडिओ आला समोर, गुन्हा दाखल. इगतपुरी झाडावर लटकलेल्या अवस्थेत आढळलेल्या मृतदेहाच्या चौकशीसाठी गेलेल्या पोलिसांवर संतप्त जमावाने हल्ला केल्याची घटना इगतपुरी तालुक्यात घडली आहे. पोलिसांनी ही आत्महत्या असल्याचे सांगताच आदिवासी जमाव आक्रमक झाला आणि पोलिसांना मारहाण करत त्यांच्या गणवेशाचीही झटापट केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ही घटना 4 दिवसापूर्वी घडली. मृत व्यक्तीने गळफास घेतल्याचे प्राथमिक तपास व उत्तरीय तपासणी अहवालात निष्पन्न झाले आहे. मात्र पोलिसांनी हे आत्महत्या असल्याचे सांगता स्थानिक आदिवासी समुदाय आक्रमक झाला. जमावाने इगतपुरी पोलीस ठाण्यातील कृष्णा गोडसे, रामदास वाघ या 2 कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आणि त्यांचे कपडेही फाडले. या घटनेनंतर इगतपुरी पोलिसांनी जमावाविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून हल्ल्यात सहभागी संशयितांना ओळखून त्यांना ताब्यात घेण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त देखील तैनात केला आहे. या घटनेमुळे इगतपुरी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी सखोल तपासाचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, इगतपुरी.